पॉलिटिक्स में आ जाओ, जीत जाओगे.
सुल्तान मिर्जा का नाम ही काफी है, सामने वाले की जमानत जब्त हो जाएगी.
चीते की रफ्तार से, अजगर की पकड़ से और सुल्तान के दिमाग से कोई नहीं बच सकता.
बस दुआ में याद रख.
पण माझ्या वडिलांनी जे मला शिकवलं की बेटा, माणसं कमव, माणसं कमव, जीवनात तुला कधी काय कमी पडणार नाही, तू माणसं कमव.
फलक तू, गरज तू, बरस तू, धूप में छाँव की एहसास तू.
शुभेच्छा तर भरपूर मित्रांनी, भरपूर काही नातेवाईक, भरपूर काही सामाजिक आपले जे काय संबंधित लोक आहेत ते सगळ्यांच्या शुभेच्छा चालूच आहेत.
हं.
आणि कार्यक्रम म्हटलं तर घाटीत रक्तदान शिबिर, जवाहर कॉलनीतल्या आपल्या एच I व्हीग्रस्त बालकांचं जे हॉस्टेल आहे तिथं काही पिझ्झा वाटप वगैरे केली.
हं.
तसेच मातोश्री वृद्धाश्रमात अन्नदान केले.
हं.
तसेच आपल्या इथे सातारा परिसरातील अनाथाश्रमात अन्नदान केले. आणि पुढचे भविष्याचे संकल्प असे आहेत की म्हणजे प्रयत्न तर असे करूत की पुढं भविष्यात वृद्धाश्रम व्हायलाच नाही पाहिजेत, त्या दृष्टीने वाटचाल करूत असा संकल्प केला आहे आम्ही या वाढदिवसाला.
हं. नाही, आजच्या आजकाल तरुण मंडळी राजकारणात येत आहेत, तर तुमचा काही कुठल्या पक्षात काही अटॅचमेंट किंवा त्या पक्षात जाण्याचा काही संबंध आहे का?
नाही, राजकारणात तसं यायला पाहिजे युवकांनी, परंतु पर्सनल माझ्याबद्दल जर झालं तर मला ते शक्य होणार नाही, कारण माझ्या मागे माझ्या स्वतःचा कामाचा व्याप आणि तसेच माझ्या घरगुती जबाबदाऱ्या ह्या जर पाहिल्या तर मग मला राजकारणासाठी मी वेळ देऊ शकणार नाही. आणि ज्या फील्डमध्ये माणसाला यायचं त्या फील्डला न्याय देता आला पाहिजे, तर ते माझ्याकडून शक्य होणार नाही, म्हणून माझा काही तसा विचार नाही आहे राजकारणात येण्याचा. पण पुढं भविष्यात काही सांगता येत नाही.
आपण अनेक आपण अनेक सामाजिक कामं करता, पण कार्यकर्त्यांची अपेक्षा पण असते की भाऊने काहीतरी करायला पाहिजे, तर त्यावेळी काय सांगणार आपण?
नाही, जे मी पदावर बसून करायचं ते पदावर न बसता सुद्धा करू शकतो, त्यामुळं मला काय त्याची गरज वाटत नाही.
पदावर बसलंच पाहिजे असं काही म्हणजे त्याला मला तरी त्याचं काही महत्त्व वाटत नाही की ते पदावर बसूनच काम होतं म्हणून.
अ, या निमित्ताने म्हणजे तुमचे जे मित्रमंडळी आणि कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
मित्रमंडळ आणि कार्यकर्ते यांना सगळ्यांना एकच आव्हान आहे की बाबा निर्व्यसनी राहा, व्यसन करू नका.
हं.
हां, हां, चांगलं.
बाकी दुसरं काही आव्हान नाही आणि आपले आपले कामं करत राहा, यश हे मिळत राहतं.